नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे व्हेज 65 किंवा आपण ह्याला dry manchurian पण म्हणू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी हा एक अर्धा कोबी घेतला आहे, तो खिसून घेतला आहे बारीक. आता त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट 2 चमचे ॲड करणार आहे. चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट टाकणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकू शकताय तुम्ही. मी इथे 2 चमचे टाकणार आहे. आणि हा चिकन 65चा मसाला आहे, तो मी 1 पॅकेट घेणार आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये मैदा ॲड करूया. मैदा आपल्याला जसा लागेल त्याप्रमाणे घ्यायचा आहे. इथं मी आधी 4 चम्मच घेतो आणि हे मळल्यानंतर जसा ॲड करावा लागेल तसा ॲड करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी लागेल तर पाणी घालून ॲड करूया. हे सगळं हाताने एकसारखं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आणखीन मैदा लागणार आहे, त्याच्यासाठी मी घालत आहे मैदा. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपण चिकनला कसं मॅगिनेट करतोय तसं हे कोबी व्यवस्थित मॅगिनेट करायचं आहे. गरज लागत असेल तर पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकताय 65चा कलर, 65च्या मसाल्यामुळे कलर कसला छान आला आहे. आता हे थोडा वेळ रेस्ट करायला ठेवूया. मी तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे आपण सोडूया. तुम्ही बघू शकताय तेल व्यवस्थित गरम झालं आहे आपलं. तेल मंद आचेवरच गरम होऊ द्यायचं आहे आणि हे त्याच्यामध्ये असं चमच्यानं सोडायचं आहे.
सोडल्यानंतर गॅस हाय करायचा आहे. ते मोठ्या गॅसवर व्यवस्थित असे कुरकुरीत भाजतात. चला तर आपण ह्याला पलटून घेऊया. ह्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय होऊ देऊया. मला अधूनमधून असं व्यवस्थित पलटून घ्यायचं. ते एकमेकाला चिटकले असतात, ते थोड्या वेळानंतर सुटतात आपला. मस्त असं चिकन 65 सारखं कुरकुरीत होऊ द्यायचं आहे. बघू शकताय, हे असे फ्राय करून घ्यायचे आहेत, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे आता तयार आहेत. चला तर मग आपण वाढून घेऊया. असे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा. चला तर मग हे आपण काढून घेतलेले आहेत. आता हे आपण खाण्यासाठी तयार आहेत. Thank you.